नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी आपल्या 1.5 एकर क्षेत्राला जाळी कुंपण केलेले आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की तुम्हाला 1.5 एकरासाठी किती खर्च आला. मित्रांनो, 1.5 एकर क्षेत्र म्हणजे 65 आर आपले हे आहे आणि हे जे अंतर आहे चहूबाजूला असे सर्कलमध्ये जर मोजायचे झाले, चारी बांधाचे जे अंतर मोजायचे झाले, चारी जे बांधारे आहेत त्यांचे अंतर जर मोजायचे झाले तर रनिंग 1100 फूट आहे. रनिंग 1100 फूट आपले अंतर आहे आणि त्या रनिंग 1100 फूट क्षेत्राला आपण जाळी कुंपण केलेले आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, जो आपला हा जो गाला आहे याला आपण गाला म्हणतो किंवा चौकडा म्हणतो. हा जो चौकडा आहे मित्रांनो, हा 1.5 बाय 1.5 इंचाचा आहे. तर यामध्ये एक मोठा चौकडासुद्धा भेटतो, 2 बाय 2चा भेटतो, 2.5 बाय 2.5चा भेटतो, 3 बाय 3चा भेटतो. तुम्हाला कोणती जाळी लावायची याच्यावरती सुद्धा खर्च अवलंबून असतो मित्रांनो. आता हे जे आपलं 1100 फूट अंतर आहे ह्याला आपण 10 फुटावरती पोल घेतलेला आहे. हे माझ्या पाठीमागे बघू शकता, हा एक पोल आहे, हा एक पोल आहे आणि दुसरा एक पोल हा इथं आहे. असे आपण 10-10 फुटावरती पोल घेतलेले आहेत आणि असे एकूण आपले 110 पोल आहेत. यासाठी आपण जे अँगल घेतले होते ते आपण 20 फुटाचे जे अँगल आहे, 1.5 इंची अँगल, ते आपण घेतले होते 45 अँगल. 45 अँगल घेऊन आपण त्याचे तुकडे केले, 3 तुकडे केले. 6.8 इंचाचा जवळपास आपण एक अँगल तयार केला, म्हणजेच 6.75 फुटाचा जवळपास आपण एक अँगल असं एका 20 फुटाच्या अँगलमध्ये आपल्याला 3 तुकडे तयार झाले. असे आपले जवळपास 124-25 तुकडे तयार झाले आणि आपण 110 तुकडे हे गाडलेले आहेत. 10-10 फुटावरती एक तुकडा असे आपण 110 तुकडे गाडलेले आहेत. त्यानंतर आपण राऊंड फिगरमध्ये 40 ते 50 फुटावरती म्हणजेच 4 ते 5 अँगलनंतर आपण एक कैची दिलेली आहे आणि कैची देणे ही खूप आवश्यक असते मित्रांनो. ज्या वेळेस आपण जाळीला ताण देत असतो, ही माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता कैची दिसत आहे. कैची देणे खूप आवश्यक असते. कोणी कोणी कैच्या असे देतात की हा जो पोल आहे याला मधल्या बाजूला असं मधी घेतात सपोर्ट, परंतु आपण या पोलच्या दोन्ही बाजूला कैची घेतलेली आहे बांधावरती, बंधाऱ्यावरती. कोणी कोणी शेतामध्ये घेत असतं, म्हणजे असा पोल पडू नये म्हणून आपण त्याला साईडला कैची मारलेली आहे.
कैची ज्यावेळेस आपण मारतो त्यावेळेस आपलं अंतर थोडं जास्त झालेलं आहे, ते थोडं कमी असायला हवं होतं. कारण मित्रांनो, जो आपला पोल आहे त्याला जी आपली जाळी आहे त्याला सपोर्ट लागणे खूप आवश्यक असते, सपोर्ट असणे खूप आवश्यक असते आणि त्यासाठी आपल्याला कैची जवळजवळ घ्यावी लागते. आपल्याला जी जाळी लागलेली आहे एकूण ती जाळी लागलेली आहे 1100 फुटासाठी 23 बंडल. 23 बंडल आपण जाळी घेतलेली आहे आणि एक जाळीचे वजन जवळपास 50 किलो असते. 40 ते 50 किलो दरम्यान एका जाळीचे वजन असते, 5 फूट जाळीचे. आणि तिची आपण जी हाईट घेतलेली आहे जाळीची 5 फूट आहे. बघू शकता या जाळीची जी हाईट आहे 5 फूट आपण घेतलेली आहे. 1.5 बाय 1.5 इंच गाला आहे, 5 फूट जाळीची हाईट आहे आणि एक जाळी जी आहे राऊंड फिगरमध्ये 50 फुटापर्यंत लांबीला भरत असते. आणि जाळीचा जो खर्च पकडायचा तो जवळपास 3 ते 3.5 हजारापर्यंत एक बंडल जाळीची येते. आपल्याला 1100 फुटामध्ये 22.5 बंडल जाळी लागलेली आहे, 22.5 बंडल. तर आपला जो जाळीचा खर्च झालेला आहे तो 84,000 रुपयाचे आपले 23 बंडल झालेले आहेत. आपण 23 बंडल घेतले होते 5 फुटाचे. त्यानंतर आपल्याला जे लोखंड लागलं, लोखंड आपल्याला लागलेलं आहे 47,000चं, 47 ते 50 हजाराचं आपल्याला लोखंड लागलेलं आहे. आणि लोखंडाचं असं असतं मित्रांनो, लोखंड तुम्ही कोणतं घेता त्यावरती डिपेंड करत असतं. आपण हा 1.5 इंची अँगल घेतलेला आहे. 1.5 इंची अँगल आपल्याला सफिशियंट आहे. तुम्हाला हवं तर 2 इंची देखील घेऊ शकता, पण 2 इंचाची गरज नाही. याला कैचा वगैरे तुम्ही व्यवस्थित दिल्यानंतर त्याला काही जास्त जाड असण्याची गरज नाही, त्याच्यावरती काही एवढा लोड नसतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, जाळी जी आहे, जाळ्यामध्ये 2-3 प्रकार असतात. एक जाड जाळी असते, एक बारीक जाळी असते. ही जी जाळी आहे बारीक आहे आणि हिचा जो गाला आहे, जो चौकडा आहे तो लहान आहे. तुम्हाला काय उद्देश समोर ठेवून तुम्हाला जाळी करायची हा तुमचा विषय आहे. तुम्ही जर तारी कुंपण केलं तर तुम्हाला आणखी खर्च कमी येईल. यापेक्षा जर जाड गाळा तुम्ही घेतला, मोठा गाळा जर घेतला, चौकडा मोठा घेतला, तुम्हाला आणखी खर्च कमी येईल. परंतु आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या शेतामध्ये कोणताही प्राणी आला नाही पाहिजे. साप किंवा उंदीर सोडता कोणताही प्राणी यायला नको, त्यामुळे आपण एवढा बारीक चौकडा घेतलेला आहे आणि त्यामुळेच आपल्याला जे आहे खर्च जास्त लागलेला आहे. तर मित्रांनो, जाळीचा जे रेट होता आपल्याला लागलेला आहे 72.5 रुपये किलोनुसार आपल्याला जाळी मिळालेली आहे. त्यानंतर लोखंड जे आहे, लोखंड आपल्याला मिळालेला आहे 58.5 रुपये किलोनुसार. लोखंडाचे आणि जाळीचे जे किलोचे रेट असतात ते कमी जास्त होत असतात, त्यामुळे 19-20 थोडाफार इकडं तिकडं खर्च होऊ शकतो. परंतु राऊंड फिगरमध्ये मला याला 47,000 रुपये लोखंडाला खर्च आलेला आहे आणि जाळीला आलेला आहे 84,000 रुपये. त्यानंतर मित्रांनो या असले गेट वगैरे लावावे लागतात. हे बघा, इथं एक गेट आपण लावलेला आहे आणि एक मोठं गेट आपण त्या साईडला लावलेलं आहे. त्या गेटलाही समज 10 ते 12 हजार रुपये खर्च येत असतो. तुम्ही जसं गेट लावाल तसा त्यावर खर्च तुमचा डिपेंड करतो. आणि आता विषय आला मजुरीचा. जाळी टाईट करण्यासाठी मजुरी, तुम्हाला यासाठी गड्डे खोदावे लागतात. तर तुम्ही मजुरांनासुद्धा देऊ शकता, जाळी फिट करण्यासाठी उक्तंसुद्धा देऊ शकता. मी उक्तं दिलं होतं, तर उक्तं देत असताना अलग अलग त्याचं माप ठरलेलं असतं. कुणी जे मिस्त्री लोक असतात, कारागीर असतात, ते 300 रुपये पोल सांगतात, कोणी 200 सांगतात, कोणी 250 सांगतात. मी 4 ते 5 ठिकाणी एन्क्वायरी केली, त्यानंतरच मी कुंपण केलं. मित्रांनो, व्यवहारामध्ये या गोष्टी खूप आवश्यक असतात. कोणतीही गोष्ट आपण घ्यायला जात असाल तर किमान 2 ते 4 ठिकाणी आपण एन्क्वायरी करणं आवश्यक असतं. तेव्हा आपल्याला अलग अलग ठिकाणी काय रेट चालू आहेत ते कळत असतं. त्यानुसार मित्रांनो आपण 3-4 ठिकाणी एन्क्वायरी केलेली आहे आणि त्यानंतरच आपण जाळी फिटिंग केलेली आहे. तर मला एका जणाने 300 रुपये पोलनुसार खर्च सांगितला होता, एकानं 250 सांगितला, एकाने 200 सांगितला. शेवटी मित्रांनो मी 110 रुपये पोलनुसार जाळी फिट केलेली आहे. 110 रुपये पोल म्हणजे यामध्ये असं असतं, खड्डं खोदणं, त्यामध्ये अँगल गाडणं, त्याला फिटिंग करणं आणि जाळी ओढून देणं, हे संपूर्ण खर्च त्यामध्ये असतो. म्हणजेच 110 रुपयामध्ये ह्या गोष्टी असतात. शक्यतो एवढं स्वस्तामध्ये कोणी करत नाही, परंतु आपल्याला थोडीशी एन्क्वायरी करावं लागते, थोडंसं कष्ट घ्यावे लागतात, थोडंसं फिरावं लागतं, त्यानंतर या गोष्टी शक्य होतात. नाहीतर मार्केटमध्ये आज सर्व लोक लुटायला बसलेले आहेत. आपल्याला खूप सजग असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, जाळी कुंपण करता वेळेस घेण्याची काही काळजी, कोणते पॉईंट लक्षात ठेवले पाहिजेत, काय खबरदारी घेणे आवश्यक आहे. याला म्हणतात मित्रांनो कैची. हे बघू शकता, ही अशी कैची असते. ही आपल्याला किमान 2-3 2-3 पोल नंतर आपण घ्यायला पाहिजे. हे तुमच्या मनावर आहे, तुम्ही किती पोलवर घेताय. मी काही ठिकाणी 100 फुटावर घेतलेली आहे, काही ठिकाणी 50 फुटावरती घेतलेली आहे. कैची जास्त घेणं खूप आवश्यक आहे. 4 कोपऱ्यांना 4 तर तुम्हाला घ्याव्याच लागतात. जे आपले शेताचे 4 कोपरे आहेत त्या 4 कोपऱ्यावरती 4 कैच्या घ्याव्या लागतात. त्यानंतर मध्ये कैची घ्यावी लागते. मध्ये कैची घेण्याचं असं आहे की बऱ्याच ठिकाणी आपली जाळी जी आहे उखळून पडू शकते, पालथी पडू शकते. त्यामुळे आपल्याला त्यासाठी या प्रकारे कैच्या घ्यायच्या आहेत. हे बघू शकता, असल्या कैच्या घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या जाळीवरती ताण येणार नाही, अँगलवरती ताण येणार नाही आणि अँगल वगैरे पडणार नाही. काही शेतकरी जे आहे लोखंडाचे पोलऐवजी सिमेंटेड पोल लावत असतात, परंतु मित्रांनो सिमेंटेड पोल जो आहे त्याला कुणी जाणून बुजून जर धक्का वगैरे मारला तर ते पोल तुटून जाऊ शकतात, नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सिमेंटेड पोलपेक्षा लोखंडी पोलची जी लाईफ आहे ती चांगली आहे आणि आपण सिमेंटेड पोलपेक्षा लोखंडी पोल लावणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, हे बघू शकता मित्रांनो, ही जी आपली जाळी आहे, इथे जाळी असल्यानंतर खाली इथं गॅप होता, जाळीच्या खाली गॅप होता, कारण जमीन जी आहे खालीवर असते मित्रांनो, कुठे जमीन खाली असते कुठे वरती असते, त्यामुळे जाळी खालीवर होत असते, म्हणून आपण इथे सिमेंट टाकून घेतलेलं आहे. हे बघू शकता, जाळीच्या खालून जिथे जाळी वरती आहे तिथं आपण सिमेंट टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून जंगली जे प्राणी आहे ते जाळू खालून उकरणार नाही, छिद्र करणार नाही आणि शेतामध्ये आपल्या शिरणार नाही. मध्ये ती खबरदारी घेण्यासाठी आपण तिथे खाली सिमेंट वगैरे टाकलेलं आहे. तुम्ही जाळी देखील दुसरी लावू शकता, एक चिकन नेट असते ती देखील तुम्ही लावू शकता. चिकन नेट म्हणून एक जाळी येत असते, ती स्वस्तात असते आणि ती आपण या जाळीच्या बाजूला अशी थोडीशी नाली करून गाडू शकतो आणि बांधून घेऊ शकतो, जेणेकरून कोणतेही प्राणी खालून जाळी खालून मध्ये शिरणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. तुमचे काही प्रश्न असतील कुंपणाविषयी, त्यानंतर फळबागेविषयी, कोणत्याही संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आता हा झाला आपला 1.5 एकराचा खर्च. राऊंड फिगरमध्ये जो पूर्ण आपला खर्च झालेला आहे तो झालेला आहे 1,50,000 ते 1,60,000 रुपये टोटल खर्च 1.5 एकरासाठी. 1 एकरासाठी जो खर्च आहे तुमचा राऊंड फिगरमध्ये 80,000 ते 1 लाख रुपये होणार आहे. 80,000 ते 1 लाख 1 एकरचा खर्च तुम्ही पकडून चला. जर तुम्ही जाळी थोडीशी झाड घेतली, गाला मोठा घेतला तर आणखी कमी होऊ शकतो, म्हणजेच 80,000पर्यंत होऊ शकते. जाळी जर तुम्ही चौकडा लहान घेतला तर तुमचा जो खर्च आहे 1 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. धन्यवाद.